अं, सर, काय सांगाल की काल जालन्याचे महापालिका आयुक्त जे आहेत, त्यांना दहा लाखांची लाच घेताना एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडलेले.
त्याबद्दल मी एवढंच सांगतो की ज्या लोकांनी असा दावा केला होता, महानगरपालिका झाल्यानंतर कमिशनर या पोस्टवर I S अधिकारी येईल, सुरळीत चालू राहील, चांगले काम होईल, अतिवृष्टी झाली तर आमचं घर पाणीत जाणार नाही, असं जे गप्पे गोष्टी मारले, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे एक.
हं.
आणि कोणताही शासकीय अधिकारी तीन वर्षपेक्षा जास्त कोणत्याही जिल्ह्यात राहत नाही, तीन वर्षानंतर त्यांची बदली होते. पण आपले स्थानिक पुढाऱ्याने नगरपालिका असताना यांना ठेवलं आणि महानगरपालिका झाल्यानंतर कमिशनर करून पण आणलं. काम तर होत नाही, पण असे प्रकार होतात. पण अगोदर हा सीओ चांगला माणूस होता, आम्ही ऐकलं, पण नंतर बिघडला. वो हिंदी में कहावत है, खरबूजे को देख के खरबूजा रंग बदलता है. तर असं काही सान पुढाऱ्यांच्या सान्निध्यात राहिलं आणि तसा बिघडला माणूस.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांचे वारे देखील वाहण्यास सुरुवात झालेली आहे. काँग्रेस त्यांचा उमेदवार रिंगणात उतरवणार आहे महाविकास आघाडीकडून. आपली काय प्रयत्न आहे?
प्रयत्न तर चालू आहे ना. हे बघा, हे जोपर्यंत वार्डाची रचना होत नाही, जोपर्यंत वार्डाची रचना कम्प्लिटली मंत्रालयातून त्याच्या जोपर्यंत कॉपी येत नाही, एक. दुसरा, वार्डात रिझर्वेशन कोणता होईल, महिला होईल, ओपन होईल, ओबीसी होईल, एस सी होईल, ते एक बघावं लागेल. आणि महापौरचा उमेदवार कोणत्या कॅटेगरी असेल ते होणार. आणि रणनीती तर चालूच आहे ना. भारतीय जनता पार्टीची रणनीती चालू. काल रवींद्र चव्हाण साहेब होते, आठ चार आठ दिवस अगोदर सन्माननीय फडणवीस साहेब होते, ते चालू आहे ना.
फडणवीस. जालन्यात मग कशा पद्धतीने लढत आपल्याला अपेक्षित आहे?
जालन्यात बघा, आम्ही तर एकटा लढण्याची तयारी आमची आहे.
मैत्रीपूर्ण.
हा मैत्रीपूर्ण समजा किंवा एकटा असा जे तुम्हाला योग्य वाटतं तसं लिहा, पण आम्ही तर स्वावलंबर लढणार अशी आमची घोषणा आहे.
हं. मित्रपक्ष सांगत आहे की त्यांचा उमेदवार अ, निश्चित झालेला आहे. मग आपल्याकडचा कोण उमेदवार असेल?
मला एक सांगा, तुमचं लग्न झालं का?
नाही.
नाही. मुलगी बघितलं का तुम्ही?
नाही.
मग लग्नाचं मुहूर्त काढता का तुम्ही? तच तसंच आहे. महापौरचं रिझर्वेशन कोणत्या कॅटेगरीत निघालं आतापर्यंत कोणाला माहीत नाही, आणि एकाला लड्डू देऊन टाकलं त्यांनी, तुला महापौर करतो म्हणून.
हं.
असं कधी होत नाही राजा. हे मला वाटतं की हा हे जोक, या लोकांनी जे जोक, मला त्याला जोकच म्हणावं लागेल, हे संपूर्ण जिथे जिथं महानगरपालिका देशात तिथं आतापर्यंत झालेलं नाही.
हं. मित्रपक्षाचे स्वप्नभंग होतील असं वाटतं.
त्यांना स्वप्न पडतेच कसं ते पण मला बघायला लागेल ना. हे बघा, मी काय म्हणतो, मित्र पक्षाला माझं एवढंच सल्ला आहे की बाबा आपण, हे बघा माझं घर आहे, बरोबर, जेव्हा मी हा घर घेतला त्याला ड्रेनेज नव्हता, आणि दुसऱ्या दिवशी माझ्या पूर्ण बाथरूममध्ये पाणी आलं आणि मी आठ दिवसात ड्रेनेजची व्यवस्था बरोबर करून दिली.
हं.
गेल्या दहा पंधरा वर्षापासून प्रत्येक पावसात त्यांचं घर एक फर्स्ट फ्लोअर त्यात पाण्यात जातो. ते कशाला स्वप्न बघायचं? घटना बघूच नका ना तुम्ही. म्हणजे लोकप्रतिनिधी स्वतःचा घर किंवा स्वतःचं कॉलनी त्याला ते नीट करू शकत नाही, तर मग आपल्या जालना शहराचं काय करणार?
हम्म. बरं, एक दुसरा प्रश्न, काँग्रेसमधले काही जुने पदाधिकारी, कार्यकर्ते जे आहेत ते परत एकदा घरवापसी करतायत आणि पुन्हा एकदा सव्वीस तारखेला प्रदेशाध्यक्ष जालना दौऱ्यावर येत आहेत. त्यावेळेस पण काही जुने चेहरे काँग्रेसमध्ये येतील अशी चर्चा आहे.
मी काय म्हणतो, जे असं याबद्दल मला बोलणं पण चांगलं वाटत नाही आणि मी त्यावर काही प्रतिक्रिया देत नाही.
हम्म. पण असं वाटतं का की हम्म.
मी प्रतिक्रिया देत नाही. दुसरा विषय सर बोला, बोलू त्याच्यावर.